आदित्य राजाच्या कृपेने वरुण राजाच्या टेंडरचा पाऊस, मुख्यमंत्र्यांनी ठाकरे सरकारच्या घोटाळ्यांची यादीच काढली. विधिमंडळ अधिवेशनाच्या अंतिम आठवड्या प्रस्तावाला उत्तर देताना मुख्यमंत्री eknathshinde यांनी महाविकास आघाडी सरकारच्या कार्यकाळावर टीका करताना शिवसेना ठाकरे गटावर जोरदार हल्लाबोल केला आहे. मुख्यमंत्री eknathshinde यांनी उद्धव ठाकरे यांचे नाव न घेता घोटाळ्यांची यादी मांडली. आदित्य राजाच्या कृपेने वरुण राजाच्या टेंडरचा पाऊस पडला असल्याचं सांगत सर्व टेंडर सगळे सोयऱ्यांच्या घरी, जनतेने फिरावे दारोदारी अशी बोचरी टीका मुख्यमंत्री eknathshinde यांनी केली. आमच्यावर टीका करताना एका मर्यादेपर्यंत टीका करावी असा इशाराही मुख्यमंत्र्यांनी दिला आहे. मुख्यमंत्री eknathshinde यांनी म्हटलंय की कोरोना काळात भीतीच्या वातावरणात लोक जगत असताना पैसे लुटण्याचा प्रकार सुरू होता. कफन चोर, खिचडी चोर असा बिरुद देखील कमी पडतील असा भ्रष्टाचार झाला असल्याचं त्यांनी म्हटलंय. ऑक्सिजन प्लांटमध्येही भ्रष्टाचार झाला. काही लोकांच्या कृपेने उत्तर प्रदेशातील महामार्ग कंस्ट्रक्शन कंपनीला कामे दिली. आदित्य राजाच्या कृपेने वरुण राजाच्या टेंडरचा पाऊस पडला असल्याची टीका मुख्यमंत्री eknathshinde यांनी म्हटलंय. मुख्यमंत्री eknathshinde यांनी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंवर तुफान टीका करताना म्हटलंय की रोमिन छेडा हा त्यांचा प्यादा आहे. सुरुवात मुंबईतील वीर जिजामाता उद्यानातील पेंग्विन कक्षापासून झाली. हायवे बांधणाऱ्या कंपनीला पेंग्विन कक्षाचे काम दिले. पेंग्विन पाठोपाठ ऑक्सिजन प्लांट उभारण्याचे कामही देण्यात आले. मुख्यमंत्री eknathshinde यांनी असं त्या म्हटलेलं आहे. एकही मालिक आणि सबका मालिक एक असल्याचं त्यांनी म्हटलंय. अनेकदा एक महिन्याचं काम दाखवून सातत्याने काम देण्यात आलं. या कंपनीला नंतर महापालिका शाळात वॉटर प्युरिफाय पुरवण्याचं काम दिलं. त्याशिवाय फिल्टर पंप आणि अनेक कामे देण्यात आली.
त्यामुळे ऑगस्टमध्ये कार्यपूर्ती झाल्याचे दाखवण्याचा जो काय आटापिटा केला होता तो याच कारणासाठी. अध्यक्ष महोदय, ऑक्सिजन प्लांटच्या अगोदरच्या ज्या काही कथा आहेत त्या तर अगदी अचंबित करणाऱ्या आहेत. रस्ते बांधणाऱ्या कंपनीच्या नावावर रोमिन छेडाला पेंग्विन एक्झिबिशन सेंटर बरोबरच robotic zoo, five D theatre, प्रशासकीय कार्यालये, लांडगे, कोल्हे, sloth bear, otter, Madras pond turtle, तरस, बिबट्या एक्झिबिशन सेंटर, पक्ष्यांचे पिंजरे, रेप्टाईल हाऊस आदी कामे सर्रास देण्यात आली. सगळी कामं दिली. याबरोबरच पेंग्विन कक्षाकरिता निगा व देखभालीचे कंत्राट देखील बहाल करण्यात आलं. अमीन भाई सुनो बरोबर, ज्यामध्ये H V S C system, electrical system, life support system, veterinary doctor आणि पेंग्विन करता मासे पुरवण्याचं कंत्राटही देण्यात आलं. एक ही आदमी है, देखो कितना सबका मालिक. आता काय यावर आपण काय बोलणार? आणि म्हणून जिजामाता उद्यानामधील इंजिनिअरिंग सेवांचेही निगा देखभालीचे काम याच कंपनीच्या माध्यमातून रोमिन छेडाला देण्यात आलं. अनेक वेळा हे काम एक एक महिन्याच्या कालखंडाचं दाखवून अध्यक्ष महोदय सातत्याने सलग त्याला देण्याचं काम या ठिकाणी केलं. म्हणजे एक एक महिना एक एक महिना करून त्याचं सातत्य टिकवत राहिलं. आणि या कंपनीला नंतर महापालिकेच्या शाळांमध्ये वॉटर प्युरिफायर पुरवण्याचं कामही देण्यात आलं. पक्षी कक्ष आणि टर्टल पॉन्डसाठी अंडर वॉटर लाईट्स, फिल्टर पंप्स पुरवण्याचंही काम देण्यात आलं. आणि झू हॉस्पिटलमध्ये हाऊस किपिंगचंही काम देण्यात आलं. हे सगळं वर्षाताई मी जे बोलतोय ते रेकॉर्डर आहे आणि सगळं तपासात आलेलं आहे. पक्षी कक्षात एनरिचमेंट डिव्हायसेस पुरवण्याबरोबर नॅनो कॉपर कोटिंग असलेला होलशील्ड पुरवण्याचं देखील काम देण्यात आलं. झू पाठोपाठ जोगेश्वरीत बाळासाहेब ठाकरे ट्रॉमा हॉस्पिटलमध्येही हे काम त्यांना देण्यात आलं. हे कमी झालं की काय म्हणून महापालिकेच्या विविध हॉस्पिटलमधील एसी युनिटच्या देखभालीचं काम पण दिलं.
Bureau report, S B N Marathi, Nagpur.